हाय फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे सोनाली. आज मी मेथी करणार आहे. ही मिरची आहे बारीक चिरलेली आणि हे टमॅटो बारीक चिरलेलं, ही मेथी, हे लसूणचं लसूण कुटलेलं आहे, मसुराची डाळ आणि शेंगदाण्याचं कूट. तर मी सगळ्यात पहिला आता गॅस पेटवणार आहे. त्याच्यावर आपण आता कढई ठेवायची कढई ठेवायची. आता आपण तेल टाकणार, एक पळी एक पळी तेल टाकायची. आता तेल तापू द्यायचे चांगलं. तर पहिला आपण आता मिरची टाकणार आहेत, मिरच्या टाकायच्यात.
ठेवायला पाहिजे.
आता चांगली फ्राय होऊ द्यायची, फ्राय करू द्यायची. फ्राय झाल्यावर मग त्यात टोमॅटो टाकायचे. आता आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो टोमॅटो बी चांगला फ्राय होऊ द्यायचा. आपण आता लसूणचं लसूण बारीक केलेलं टाकणार आहे लसूण आता, आणि त्याला हलवायचं. आता हे चांगलं फ्राय होऊ द्यायचं. आता आपण मेथी टाकणार आहे.
टाकायचं डाळ.
आता ह्याच्यावर मसुराची डाळ टाकायची आणि शेंगदाण्याचं कूट आहे, हे शेंगदाण्याचं कूट ते सगळं टाकायचं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकणार आहोत. एक चमचा मीठ टाकणार आहोत. आता ह्याला हलवायचं. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आता ह्याच्यावर झाकायचं. आता जरा वाट बघायची मेथी शिजूस तर. का आपली मेथी तयार आहे. हे आहे मांदेली, हे आहे बोंबील, ही मेथी आणि भाकर. चला या खायला, ताट वाढलेला आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी.